श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. निळा नंबर एकशे सदुसष्ट. कुईरामाला सिद्धीचे निराकरण. सर्वज्ञ टेकडीवरून गोमटे देवाच्या देवळाकडे गेले. सोबत आपदेव भट होते. त्या उंच टेकडीवरून सभोवतालची गावे दिसत होती. सर्वज्ञ त्याला ही कोण कोणती गावे आहेत असे विचारू लागले. सर्वज्ञांनी सांगितले, भागेया, हे कोणते गाव? हे कोणते गाव? हे कोणते गाव? त्याने सांगितले, हे अमुक गाव, हे अमुक गाव. सर्वज्ञांनी विचारले, हे कोणते गाव? जी जी जीजी हे शिऊर, हे लासूर. येथे कुईराम नावाचा एक महात्मा होता. त्यांच्या ठायी अष्टमहासिद्धी होत्या. त्यांना जर एका ठिकाणी कोंडून ठेवले तर ते दुसरीकडेच दिसायचे. तसेच एवढे हलके फुलके व्हायचे की लहान मुलाच्या खांद्यावर सहज बसून जात होते आणि ते उद्धरेते पण होते. हे ऐकून सर्वज्ञांनी स्मित हास्य केले. सर्वज्ञ म्हणाले, कलियुगी विद्यावंत नाही तर रिद्धी सिद्धी कोठून येतील? रिद्धी सिद्धी कोठून येतील? एकीकडे कोंडणे व दुसरीकडे दिसणे हे चेटकाचे कार्य. हलके होऊन लहान मुलाच्या खांद्यावर बसणे हे पवनाचे कार्य. असे किंचित मंत्र मंत्रसिद्धीचे कार्य त्यांच्याजवळ होते आणि उद्धरेता असा थोडाच असतो. अरे, उद्धरेता तो गोरक्ष होतो होता. मग सर्वज्ञांनी एक पागडा म्हणून दाखवला. कर्म कर कर अंतर सार, कर्मे न तुटे भव संसार, कर्म करिता गोरक्षू न दिसे, जेवी नारियळी पाणी पैसे. या प्रसंगी देवाने उद्धरेत्याचे लक्षण निरूपण केले ते असे की वज्रहोडी, अमर होडी हे भैरव देवताचे देवतेच्या सिद्धीचे कार्य असते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.